अकोला अकोट महामार्गावरील चोहोट्टा बाजार रयत शेतकरी संघटनेच्या वतीने चक्का जाम आंदोलन. अकोला अकोट मा महामार्गावरील चोहोट्टा बाजार येथे रयत शेतकरी संघटनेच्या वतीने महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमुक्ती करण्यात यावी. शेतकऱ्यांना हेक्टर पन्नास हजार आर्थिक मदत घ्यावी. शेतकऱ्यांचा फार्मर I D ही अट रद्द करण्यात यावी. महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात याव्या. सी प्लस पन्नास टक्के याप्रमाणे हमी भाव फायदा करण्यात यावा कायदा करण्यात यावा. शेतकरी मालावरील लागणारे इतर सर्व साहित्यावरील जी एस टी रद्द करण्यात यावी. शेती उपयोगी सर्व साहित्य ऑनलाईन पद्धतीने मिळण्याची व्यवस्था करण्यात यावी. यासह शेतकऱ्यांच्या बांधवांच्या विविध मागण्यासाठी दिनांक दहा ऑक्टोबर रोजी चक्का जाम आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकार विरोधात विविध घोषणा करण्यात आल्या. शासनाने मागण्या पूर्ण करावे, अन्यथा न केल्यास मुंबई नागपूर महामार्ग चक्का जाम आंदोलन करण्यात येईल. अर्धा तास वाहतूक जाम झाली होती. मोठ्या रांगा लागल्या होत्या. आंदोलनादरम्यान एक रुग्णवाहिका आली होती. त्या रुग्णवाहिकेला आंदोलनकर्त्यांनी रस्ता मोकळा करून जाऊ दिले. तसेच यावेळी पोलिसांनी आंदोलनकर्ते रयत शेतकरी संघटनेचे विदर्भ युवा अध्यक्ष पूर्णाजी खोडके सह शेतकरी बांधवांना दहीहंडा पोलिसांनी अटक केली आहे. आंदोलना ठिकाणी पोलिसांच्या मोठ्या प्रमाणात बंदोबस्त होता. आंदोलनात रयत शेतकरी संघटनेचे विदर्भ विभागीय युवा अध्यक्ष पूर्णाजी खोडके, माजी सभापती दीपक इंगळे, भारतीय किसान युनियनचे जिल्हा अध्यक्ष सुगत भटकर, प्रहार जनशक्ती पक्षाचे उपजिल्हाप्रमुख मंगलाताई पुनकर, उल्हास पुनकर, निजाम शहा, संदीप इंगळे, जावेद शहा, रामदास नवत्रे, दिनकर आढे, एकनाथ आढे, बंडू काबे, सुमित गवई सह परिसरातील शेतकरी सहभागी होते.
आणि थट्टा करत आहे. आता एकतीस करोड रुपयाचं काहीतरी पॅकेज त्यांनी जाहीर केलं. त्यामध्ये एकरी एन डी एन डी आर एफच्या नियमानुसार आठ हजार पाचशे हे फक्त थट्टा करण्यासारखे पैसे देऊन राहिले, म्हणजे गुंठ्याला पंच्याऐंशी त्र्याऐंशी रुपये. अशा प्रकारे शेतकऱ्यांची थट्टा हे शासन करत आहे. आमची लढाई या शासनाविरुद्ध आहे, बाकी कुठल्याही विरुद्ध नाही. पोलीस प्रशासन हे.